तर लोकसभा निवडणुकांची आचारसंहिता लागू होण्याआधीच लोकप्रतिनिधी आणि इच्छुकांमध्ये विकास कामांच्या भूमिपूजनाचा धडाका सुरू झालाय. आता त्यावरून सुद्धा त्यानिमित्तानं राजकारण तापताना दिसतंय. नाशिकच्या पालकमंत्री छगन भुजबळ आणि खासदार समीर भुजबळ यांच्या माध्यमातून सुरू असणाऱ्या या भूमिपूजनांची माहितीच्या अधिकाराच्या माध्यमातून चौकशी करण्याची तयारी मनसेनं नाशिकमध्ये सुरू केली.
नाशिकचे पालकमंत्री छगन भुजबळ आणि खासदार समीर भुजबळ सध्या नाशिककरांना विकास वारी घडवत आहेत. कुठं रस्त्याचं भूमिपूजन, कुठं विश्रामगृहाची उभारणी, तर कुठं भक्त निवासाच्या जागेचं भूमिपूजन. अशा कोट्यवधींच्या विकास कामांचा धडाका गेल्या महिनाभरापासून सुरू आहे. हा धडाका पाहून नाशिककरांचे डोळे अक्षरशः दिपलेत. पण मनसेच्या डोळ्यात मात्र ही विकास कामं खुपतायत. त्यामुळे RTI अंतर्गत या विकास कामांची चौकशी करण्याचा इशारा मनसेनं दिलाय. राष्ट्रवादीनं मनसेच्या या भूमिकेचं उपरोधिकपणे स्वागत केलंय.
मनसेला लाख लाख धन्यवाद की आम्ही जे काम करतो आहे, आमचं तर चालूच आहे, साहेबांनी काय कामं केली ती जनतेला सांगायची, पण मनसेलाही धन्यवाद की माहितीच्या अधिकारामध्ये ते प्रश्न विचारणार आहेत साहेबांना किंवा लोकांना, साहेबांनी कामं केलीत की नाही केलीत.
लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या असताना नाशिक शहरामध्ये माननीय खासदार साहेबांचा भूमिपूजनाचा झपाटा चालू झालेला आहे. तुम्ही सांगा की इतके दिवस हे झोपले होते का?
सगळ्याच राजकीय पक्षांची कामं तपासून सत्य बाहेर काढणार असल्याचं सामाजिक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
खरोखर त्या सर्व कामांसाठी पुरेसा निधी आहे का, आणि तो निधी पुरेसा नसेल आणि अपूर्ण असेल तर ती कामं अर्धवट पडणार आहे का, अशा अनेक प्रकारचे प्रश्न सामान्य जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेले आहे. आणि म्हणून याची सत्यता आणि वास्तवता पडताळून बघण्यासाठी माहितीच्या अधिकारात आम्ही ही सर्व माहिती लोकांपुढे आणणार आहोत.
निवडणुका म्हटलं की उद्घाटन आणि आश्वासनांची खैरात हे ओघानं आलंच. आता माहितीच्या अधिकारातून राजकीय नेत्यांची खरी विकास कामं किती आणि दिखाऊपणा किती हे लवकरच उघड होणार आहे. Mukul Kulkarni, Zee Media, Nashik.